श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा, गोफ दुहेरी विनलासे. मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे. ती बघता इंद्रधनुचा, गोफ दुहेरी विनलासे. मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो, सांज अहा तो उघडे. तरु शिखरावर उंच घरावर, पिवळे पिवळे ऊन पडे. झालासा सूर्यास्त वाटतो, सांज अहा तो उघडे. तरु शिखरावर उंच घरावर, पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदावरती, अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले, सुंदरतेचे रूप महा. उठती वरती जलदावरती, अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले, सुंदरतेचे रूप महा. बला कमला उडता भासे, कल्पसुमांची माळ चिते. उतरून येती अवनीवरती, ग्रहगोलची एकमते. बला कमला उडता भासे, कल्पसुमांची माळ चिते. उतरून येती अवनीवरती, ग्रहगोलची एकमते. फडफड करुनी भिजले आपुले, पंख पाखरे सावरती. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी, निज बाळासह बागडती. फडफड करुनी भिजले आपुले, पंख पाखरे सावरती. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी, निज बाळासह बागडती.
खिलारे ही चरती राणी, गोफई गाणी गात फिरे. मंजुळ पावा गायतयांचा, श्रावण महिमा एक सुरे. खिलारे ही चरती राणी, गोपई गाणी गात फिरे. मंजुळ पावा गायतयांचा, श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी, रम्य केवडा दरवळला. पारिजात ही भगता भामा, रोषमणीचा मावळला. सुवर्ण चंपक फुलला विपिनी, रम्य केवडा दरवळला. पारिजात ही बघता भामा, रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री खुडती. सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निगती ललना, हर्ष माईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. देवदर्शना निगती ललना, हर्ष माईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.